समृद्धी मराठी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून मी सम्राट अशोका प्रतिष्ठान वसमतचा सचिव मेसाजी गायकवाड, माझ्या सोबतीला सम्राट अशोका प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा भीम टायगर सेना मराठवाडा युवा अध्यक्ष सम्राटदादा गायकवाड, महाराष्ट्राचे ख्यातनाम शाहीर, महाराष्ट्राचे ख्यातनाम असे विद्रोही प्रबोधनकार आदरणीय सुभाषदादा गवळीसुद्धा उपस्थित आहेत. आमच्या सर्वांच्या वतीनं येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं तमाम जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
मी भीम टायगर सेना मराठवाडा युवा अध्यक्ष. येणाऱ्या चौदा ऑक्टोंबर निमित्त सर्व भीम सैनिकांना चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्माच्या ओटीमध्ये टाकलं आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आपल्याला दिला. याकरिता सर्व भीमसैनिकांना चौदा ऑक्टोंबर निमित्त शुभेच्छा देतो.
एक दिन वो देने की सजा देगा. आज भी है कितने जो गुलामी को सहते हैं, कीड़ों की तरह अफसर नालों में है बहते हैं. भीम ने दिया है वो इल्म जो भी खोएगा और उम्र भर वो नादान बर्बादियों से रोएगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी तमाम बहुजन समाजाला आणि शोषित पीडितांना बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं आणि बुद्धाच्या ओटीमध्ये टाकल्याच्यानंतर धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणजेच पूर्वाश्रमीच्या महाराष्ट्र संस्कृतीमधून बुद्ध संस्कृतीमध्ये तमाम शोषितांचं पीडितांचं पदार्पण केलं, बुद्धाच्या ओटीमध्ये टाकलं. आणि म्हणून जरी हा देश कोणी कोणाच्या नावावरही करण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु माझ्या मी काव्यामधून मी तुम्हाला दोन ओळीमध्ये सांगतो. सम्राट चक्रवर्ती सम्राट चक्रवर्ती हित शत्रू काप्य थरारा, हित शत्रू काप्य थरारा, राजा अशोकाच्या नावावर या देशाचा सातबारा, राजा अशोकाच्या नावावर या देशाचा सातबारा. कलिंगातल्या रणमैदानी सैन्य किती हे मारलं, कलिंगातल्या रणमैदानी सैन्य किती हे मारलं, मग युद्धाला नाकारून त्यांनी बुद्धाला स्वीकारलं. प्रज्ञान करुणेचा अहो घुमतो जगात नारा, राजा अशोकाच्या नावावर या देशाचा सातबारा. संघमित्र आणि महेंद्र पोटचे हे गोळे, धम्म प्रचारा पाठवताना भरून आले डोळे. बोधिवृक्षाने सजला बघा लंकेचा तो किनारा, राजा अशोकाच्या नावावर या देशाचा सातबारा. ब्रह्मा विष्णू महेश सारे सारे बाजूला हाटवा, आणि खरं संशोधन करा तुम्ही चीन जापान लंका पाठवा.
बुद्ध सोडून हाय का तिथं बाकी कुणाला थारा. राजा अशोकाच्या नावावर या देशाचा सातबारा. लबाड कुठले आम्हाला लुटले करून धर्म वेडे. देशही आमचा राज्य हे आमचे न खरं बोला की थोडे. काय गुमान बसला सुभाषा पुसू दिल्लीच्या दरबारा. राजा अशोकाच्या नावावर या देशाचा सातबारा. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आपणा सर्वांना, सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय नमो बुद्धाय.